आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
कोगनोळी श्रीक्षेत्र कंगणपुर येथे शनिवारी भगवान मुनी सुवर्तनाथ तीर्थकारांच्यावर मस्त अभिषेकाचे आयोजन करण्यात आले आहे. या मस्ताभिषेकासाठी महाराष्ट्र तसेच कर्नाटकातून हजारो श्रावक श्राविका येणार आहेत. तर या मंगल क्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. कोगनोळी तालुका कवठे महांकाळ येथे श्री क्षेत्र कंगणपूर हे जैन धर्मीयांचे पवित्र स्थान मानले जात आहे. तीन वर्ष अगोदर येथे पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव मस्तकाभिषेक झाला होता. दर अमावस्येला येथे पूजेचे आयोजन केलेले असते. यावेळी शनिवारी अमावस्या आल्याने मस्ताभिषेकाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी दहा वाजता ही पूजा सुरू होणार असून बाहेरगावाहून येणाऱ्या श्रावक श्राविकांच्या भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. शनिग्रह मीन राशीत प्रवेश करणार असून तो एक विशेष सुयोग आहे. पारिवारिक आजार, आर्थिक दुर्बलता, गृहदोष निवारण, सुयोग कार्यसिद्धी यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या शनिग्रहाचे स्वामी तीर्थंकर मुनिसुव्रतनाथ आहेत. त्यामुळे या मस्ताभिषेकाला विशेष महत्त्व आले आहे. तसेच कोगनोळी कंगणपूर येथे ट्रस्टच्या वतीने अनेक कामेही सुरू आहेत. यामध्ये प्रामुख्याने यात्रीनिवास महत्त्वाचे बांधकाम सुरू आहे. तरी समाजातील श्रावकांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.